santoshdeshmukh प्रकरणाचा, हत्या प्रकरणाचा तपास जे सीआयडीचे अधिकारी करत आहेत त्या सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराड वगळता बाकीच्या आरोपीवर आता मकोका हा एक अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाचं जे कलम आहे किंवा तो गुन्हा आहे मकोका अंतर अंतर्गत तो गुन्हा आता दाखल केलेला आहे. आणि वाल्मिक कराड यांच्यावर मात्र अद्याप मकोका लागला नाही. आणि तो का लागला नाही, त्या पाठीमागं काय भूमिका आहे, पोलिसांनी अद्याप तो का लावला नाही, अशा प्रकारची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. वाल्मिक कराड यांच्यावर जर हा जो कायदा लागला नाही मोक्काचा, तर वाल्मिक कराड काही दिवसामध्ये जेलच्या बाहेर येतील का, आणि ते जर बाहेर आले तर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा काय घडेल, असे अनेक चर्चा किंवा तर्क आणि वितर्क सुरू झालेले आहेत. या पाठीमागं नेमकी काय, या या पाठीमागं कुठली शक्ती नेमकी काम करते आहे किंवा वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी राज्यामध्ये काही घडतंय का, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, santoshdeshmukh हत्या प्रकरणी अटकेत असलेले जे आरोपी आहेत या सर्व आरोपीवर सीआयडीच्या तपास पथकाने किंवा सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी मोक्का हा अत्यंत महत्त्वाचा कायदा लावलेला आहे. या कायद्याअंतर्गत आता त्यांच्यावर पुढील शिक्षेची कारवाई वगैरे होणार आहे. परंतु या मोक्का हा अद्यापही वाल्मिक कराड यांना लागला नाही किंवा तीनशे दोन हे कलम सुद्धा वाल्मिक कराड यांना लागलं नाही किंवा santoshdeshmukh हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांचा कुठे संबंध होता याची चर्चा सुद्धा होताना दिसत नाही. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालाय, एक संशयाचं वातावरण निर्माण झालंय की सीआयडीच्या ताब्यामध्ये, सीआयडी कोठडीमध्ये असलेले जे आरोपी आहेत, मग ते सुधीर सांगळे, विष्णू चाटे, माणिक चाटे, सुदर्शन घुले, महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि कृष्णा आंधळे हा फरार आहे. यापैकी एकानेही आतापर्यंत आपल्या जबानीमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं नसावं का?
हा सर्वात मोठा आणि कळीचा मुद्दा सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय. आणि मग पोलिसांचा जो तपास आहे किंवा सीआयडीची जी यंत्रणा या प्रकरणामध्ये काम करते, या यंत्रणेमध्ये किंवा ज्या पद्धतीची माहिती या गुन्हेगाराकडनं किंवा या आरोपीकडनं पोलीस मिळत आहेत त्या माहितीमध्ये अद्यापर्यंत कुठेही, मग ते सी डी आर असेल किंवा टेलिफोनवरचा संवाद असेल किंवा आणखी कुठलाही धागादोरा वाल्मिक कराडांचा कसा काही जुळला नाही किंवा पोलिसांच्या पोलीस तसं का सांगत नाहीत किंवा त्या पद्धतीनं तीनशे दोनचा गुन्हा वाल्मिक कराड यांच्यावर का दाखल होत नाही किंवा मकोका हा जो कायदा आहे त्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव अद्यापर्यंत कसं आलं नाही, असे अनेक प्रश्न चर्चेले जात आहेत. खरं म्हणजे या प्रकरणामध्ये नेमकी कायदेशीर काय अडचण आहे, काय तरतूद आहे ही सीआयडीना आणि पोलिसांना माहिती आहे किंवा या प्रकरणाचा तपास यंत्रणा करते त्यांना माहिती आहे. परंतु सीआयडीच्या कक्षेच्या बाहेर जी चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये, ही चर्चा मात्र या संपूर्ण प्रकरणाकडं संपूर्ण महाराष्ट्र मराठवाडा संशयानं पाहतोय. एकतर सीआयडीचे अधिकारी दररोज काय तपास चालू आहे, काय माहिती पुढे येते आहे, कोणाच्या जबानीतून काय पुढे येत आहे, ह्या सगळ्या गोष्टी सीआयडीचे अधिकारी गुप्त का ठेवत आहेत, हा एक महत्व अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. सीआयडीचे अधिकारी किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा गृह विभागाचे उपसचिव, सचिव किंवा गृहमंत्री या संदर्भामध्ये प्रेसला माहिती का देत नाही? कारण संतोष देशमुखाची हत्या ही आता महाराष्ट्राचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि लोकजीवनावर परिणाम करणारा ही घटना आहे, लोकजीवनावर परिणाम करणारी. आणि मग या संपूर्ण तपासाची अप टू डेट माहिती पब्लिकच्या समोर का जात नाही, लोकांच्या समोर का जात नाही, प्रेसच्या समोर जात नाही? एकही पत्रकार परिषद सीआयडीचे हे अधिकारी अद्यापर्यंत का घेत नसावेत? त्यांच्या हाती आतापर्यंत या प्रकरणातली काय काय धागेदोरे लागलेले आहेत ते पत्रकारांना किंवा प्रेसला का सांगत नसावेत, हा एक मोठा प्रश्न आता महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय. आणि आता सामान्य लोक सहजपणे बोलून चाललेले आहेत, ते त्या सतरांच्या भाषेमध्ये बोलतायत की सोंगट्यांचा बळी देऊन वजीराला वाचवण्याचं ठरलं आहे काय? दोन चार धापा सोंगट्या मेल्या तर हरकत नाही, पण आपला वजीर साबूत राहिला पाहिजे. यासाठी मुंबईमध्ये बसलेले किंवा राज्याच्या प्रमुख पदावर जाऊन बसलेले लोक वाल्मिक कराड यांना वाचवत आहेत काय? तशा पद्धतीची फिल्डिंग या तपास यंत्रणेच्या भोवती लावली आहे का? तपास यंत्रणेवर कोणाचा दबाव आहे का? तपास यंत्रणा थेट मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहे की आणखीन कोणाच्या संपर्कात आहे? असे अनेक प्रश्न या प्रकरणामध्ये उपस्थित केले जात आहेत. आणि लोकांच्या मनामध्ये एक शंका आहे. लोकांची खरं म्हणजे लोक लोकभावना खूप महत्त्वाची भावना असते. लोकांच्या मनात जे प्रश्न असतात किंवा लोकांच्या मनामध्ये जी शंका असते त्या शंकांचं निरसन होणं हे लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाचं काम असतं. आणि मग सध्या या प्रकरणामधला जो तपास आहे हा गुप्तपणे केला चाललो. मी त्याच्यासाठी गुप्त हा शब्द वापरेन. या प्रकरणाचा तपास गुप्त का होतोय किंवा तपास यंत्रणा जो तपास करतायत त्याची माहिती पब्लिकला का दिली जात नाही, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं या प्रकरणाच्या भोवती सुरेश धसांच्या भाषेमध्ये काय आकांचा वगैरे काही कुठला आकडा वगैरे आकाने लावला आहे काय, असा प्रश्नही निर्माण होतो. किंवा आका आकाची जी राजकीय ताकद वगैरे काही जी आहे मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये, जिकडे कुठे असेल तिकडे, ती ताकद या तपास यंत्रणेवर एक प्रकारचा दबाव, प्रेशर असं काही टाकते का, हाही प्रश्न उपस्थित झालाय. जोपर्यंत खुनाच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव येणार नाही, तीनशे दोनचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होणार नाही, इतर आरोपी बरोबर त्यांच्यावरही मोक्का लागणार नाही, तोपर्यंत महाराष्ट्राला असं वाटेल की या प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं सुरू आहे. जर असं घडलं नाही, वाल्मिक कराडांना उद्या जामीन मिळाला, ते बाहेर आले आणि बाकीचे सगळे मोकामध्ये मध्ये गेले, तर त्याचा अर्थ असा होऊ शकेल का की वजीर वाचला सोंगट्या मेल्या? म्हणजे सोंगट्यांचा बळी देण्याचं मोठ्या आकाच्या आकानं ठरवलं आहे काय, याची चर्चा परळीत आहे, बीड जिल्ह्यामध्ये आहे, सर्वत्र आहे. आणि म्हणून या प्रकरणाला, या प्रकरणाच्या तपासाला लोकाभिमुख करावं अशा प्रकारची आता लोकांची मागणी आहे. लोकांना माहीत झालं पाहिजे की या प्रकरणामध्ये कशा पद्धतीचा तपास होतोय. आणखीन एक शंका महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे, हे प्रकरण चालवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendrafadanvisजी हे अशा एका विधिज्ञाची नियुक्ती करणार होते, मोठ्या उज्ज्वल निकम यांच्यासारख्या. ती विधिज्ञाची नियुक्ती किंवा वकिलाची नियुक्ती अद्याप का झाली नाही? ही कधी होणार आहे? जर सीआयडीच्याच चौकशीमध्ये किंवा सीआयडी जो चार्जशीट तयार करताय त्या चार्जशीटवरच हे प्रकरण जर भागलं तर भविष्यामध्ये या आरोपींना किंवा ह्या या या आरोपींच्या पाठीमाग असलेला जो कोणी दादा आहे, बॉस आहे, त्याला किंवा या बॉसच्या बॉसला पूर्णपणे या प्रकरणामध्ये दखलंदाजी करण्याचा वाव आहे का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. बीडचं प्रकरण अत्यंत गंभीर प्रकरण आहे. या गंभीर प्रकरणाची चौकशी सुद्धा तितक्याच गांभीर्याने झाली पाहिजे, तितक्याच पारदर्शी पद्धतीने झाली पाहिजे, प्रत्येक गोष्ट लोकांना कळली पाहिजे. एक साधा प्रश्न आहे की आरोपीकडे आरोपीचा मोबाईल सापडला आणि आरोपीच्या मोबाईलमधून आरोपींनी santoshdeshmukh यांचा खून कशा पद्धतीने केला जातोय हे एका वरिष्ठ नेत्याला व्हिडिओ कॉल करून दाखवलं, अशी चर्चा सुरुवातीच्या काळामध्ये होती. त्या व्हिडिओ कॉलचं काय झालं, तो कोणाला व्हिडिओ कॉल गेला, तो कोणता नंबर होता, त्याची माहिती सीआयडीना मिळाली असेलच. मग ही सगळी माहिती जनतेच्या समोर का येत नाही? बीड जिल्ह्याचे पोलीस प्रमुख, नूतन पोलीस प्रमुख किंवा सीआयडीचे पोलीस प्रमुख, ही सगळी मंडळी ही माहिती प्रेसला का देत नाही, असा एक गंभीर आणि महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला जातोय. पोलीस किंवा सीआयडी किंवा जे सरकारी यंत्रणा या प्रकरणामध्ये तपास करते ते चुकीचा करते असा आरोप नाहीये. त्या तपासामध्ये ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या लोकांच्याकडे गेल्या पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. आणि सरकार, सरकारचं कामकाज हे पारदर्शी असलं पाहिजे. जे जे काही होत आहे ते लोकांच्या समोर जायला काय हरकत आहे, परंतु हे लोकांच्या समोर जात नाही, त्यामुळे या प्रकरणाचा संशय वाढतो आहे. कालच्याच घटना आहे, काल आरोपीला मोक्का लावल्याची प्रेस नोट सीआयडीच्या अधिकाऱ्याने काढली नाही किंवा जिल्हा पोलीस प्रमुखांनी काढली नाही किंवा गृह मंत्रालयाने सुद्धा काढली नाही, कसलीच माहिती पत्रकारांना दिली नाही. जेव्हा या प्रकरणी न्यायालयामध्ये एका दुसऱ्या आरोपीच्या केसमध्ये किंवा आरोपीच्या तारखेमध्ये वकिलांची जी चर्चा सुरू झाली किंवा वकिलांनी जी दलील पेश केली तेव्हा समजलं की या आरोपींना, या या सात आठ आरोपींना मोक्का लागलेला आहे, वाल्मिक कराड यांना मोक्का लागलेला नाही किंवा वाल्मिक कराडांचं नाव अद्याप तीनशे दोन मध्ये सुद्धा नाही. मग वाल्मिक कराड हे केवळ खंडणी एवढ्या एका मर्यादापुरते जर मर्यादित या प्रकरणामध्ये राहिले तर ते लवकरच सुटून बाहेर येतील. ही गोष्ट काळ्या दगडावरची रेख आहे. म्हणून राज्याच्या गृहमंत्र्यांनी, म्हणून सीआयडीच्या ऑफिसर्स मंडळींनी या प्रकरणातल्या ज्या अपडेट्स आहेत त्या जनतेला दिल्या पाहिजेत. ही जनतेची अत्यंत प्रामाणिक आणि महत्त्वाची मागणी आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.